नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
रामाचं मंदिरही गळायला लागलं. खरं नाही ना, मग खोटंच असेल ते. राम आमच्या पार्टीत आलाय, मी सांगतो ना, त्याच्यावर येतो मी तो मुद्दा. हो, राम आमच्या पार्टीत आलेला आहे आता.
राज्यपालांच्या विषयामध्ये नाही म्हणून मी रेकॉर्डवरती काढून टाकतोय.
आपण आपण अध्यक्ष महोदय, मला कोणत्या नियमाने हे सांगताय तेवढं सांगा. अध्यक्ष महोदय, मी कौतुक करतोय मोदी साहेबांचं, चिडू नका. राम आमच्या बरोबर आहे आणि अयोध्येला देखील पराभव झाला, पण महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नाही आता आपला आदेश आहे, म्हणून मी तो विषय मी कुठेही जात नाही, फक्त अयोध्येला जातो. मला एक परवानगी द्या अयोध्येला जायची, बाकी कुठेही भारत महाराष्ट्र सोडून जात नाही. एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते ते सगळीकडे फिरून आलेले आहेत.
जयंतराव, जयंतराव, मी आता अध्यक्ष खुर्चीवर बसला म्हणून मी काय उत्तर सांगू शकत नाही.
आपण बोलायचंच नाही साहेब, माझं फक्त ऐकायचं.
तुम्ही मेहरबानी करा. जयंतराव, चाळीस सदस्य आहेत, मेहरबानी करा.
जी साहेब, लगेच करतो.
राज्यपालाच्या भाषणावर जयंत पाटलांची तुफान फटकेबाजी. जयंत पाटलांनी गाजवलं सभागृह, विरोधकांनाही हसू आवरेना. जयंत पाटील हे राज्यपालाच्या भाषणावर बोलत होते. त्यावेळी पाटलांनी शिंदे सरकारचे चांगलेच वाभाडे काढले. लोकसभेत का पराभव झाला याच्यावर जयंत पाटलांनी चांगलेच चिमटे काढले. यावेळी जयंत पाटील आणि विधानसभा अध्यक्षांमध्ये चांगली शाब्दिक चकमकही झाली. राम मंदिर, गद्दारी, बेरोजगारी यावरून जयंत पाटलांनी जोरदार फटकेबाजी करत सभागृह गाजवलं. पाहूयात ते संपूर्ण भाषण.
आता अनेक स्ट्रक्चर आता पेपरला दोन दिवस येतंय की पाऊस पडल्यामुळे अनेक स्ट्रक्चर पडायला लागले आहेत, गळती लागायला लागली आहे. अगदी राम मंदिराला देखील गळती लागली, रामाचं मंदिरही गळायला लागलं. खरं नाही ना, मग खोटंच असेल ते. अध्यक्ष महोदय, राम आमच्या पार्टीत आलाय, मी सांगतो ना, त्याच्यावर येतो मी तो मुद्दा. हो, राम आमच्या पार्टीत आलेला आहे आता. अध्यक्ष महोदय, लोकसभेची निवडणूक झाली, आता त्यांनी विषय काढला म्हणून सांगतो. अध्यक्ष महोदय, दोन हजार एकोणीस साली नरेंद्र मोदींचं लीड त्यांच्या मतदारसंघात चार लाख एकोणीस एकोणऐंशी हजार होतं. अध्यक्ष महोदय, या वर्षीचं लीड किती, ते घटलं आणि दीड लाखावर, मोदी साहेबांचं लीड दीड लाखावर आलं. अध्यक्ष महोदय, निवडणुकीचा मतितार्थ कळण्यासाठी एवढं पुरेसं आहे. मोदी साहेबांचं लीड चार साडेचार लाखावरून दीड लाखावर आलं. हे आ आपली त्यांच्यावर तुलनाच होऊ शकत नाही.
मी जयंतराव मगासपासून मी सांगतो, विषयाच्या बाहेर जाऊ नका तुम्ही, मेहरबानी करा,
अध्यक्ष महोदय, हे राम
मेहरबानी करा. मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे, मेहरबानी करा, तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका.
अध्यक्ष महोदय, अभिभाषण म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व परिस्थितीचा व्यापक आढावा.
हा तुमचा जो विषय हा विषय
तो हे काय हे काय पुरवणी मागण्यावरच्या डिमांडवरचं भाषण नाही, त्यामुळं याच्यावर ही मोकळीक असते.
तुम्हाला एवढंच सांगतो, हा जो हा जो विषय राज्यपालांच्या विषयामध्ये नाही म्हणून मी रेकॉर्डवरती काढून टाकतोय.
आपण आपण अध्यक्ष महोदय, मला कोणत्या नियमाने हे सांगताय तेवढं सांगा. कोणत्या नियमाने तुम्ही मला माझं भाषण रिस्ट्रिक्ट करताय हे सांगा.
जो राज्य एक तुम्हाला राज्यपालांच्या भाषणामध्ये हा विषय नाहीये, तुम्हाला एवढंच सांगतो,
तुम्ही कोणत्या निर्णयाने माझं भाषण रिस्ट्रिक्ट करताय हे मला सांगा.
पण ह्या विषयामध्ये हा विषय नाहीच आहे.
विषय काय आहे? विषय रामापर्यंत त्यांनी नेला.
तुम्ही काही विषय घ्याल आणि तुम्ही सांगत बसाल तर नाही चालणार इथे.
आपले मंत्री महोदय खाली बसून माझा मला अध्यक्ष महोदय कोण अध्यक्ष महोदय, मी कौतुक करतोय मोदी साहेबांचं, चिडू नका. मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय, मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय. फक्त यावेळी यावेळी मार्जिन कमी झालं याचं दुःख तुम्हाला सगळं आहे हे दिसतंय मला.
जा, तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा. जयंतराव विषयावरती या.
विषयावरच येतो ना ते, ह्यांना त्यांना शांत करा.
अरे बाबा का
अभिभाषणावर म्हणजे महाराष्ट्रावर, महाराष्ट्रावरच बोलतो मी.
साहेब विषयावरती या.
अध्यक्ष महोदय,
का हो सर?
यांचा जनाधार घटलेला आहे लोकसभेत आणि त्यामुळे जिथं जिथं रामाची तीर्थस्थानं आहेत तिथं सगळीकडे यांचा पराभव झाला. कुठेही राम यांच्या बरोबर राहिला नाही, राम आमच्या बरोबर आहे. खरंच नाहीये, राम आमच्या बरोबर आहे. आणि अयोध्येला देखील पराभव झाला, पण महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नाही याचा आपला आदेश आहे, म्हणून मी तो विषय तुमच्या तुमच्या आदेशाप्रमाणे राहतो. पण काळारामचं मंदिर जिथे आहे तिथंही विरोध पराभव झाला.
हो सर, हो सर.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी रामटेक असो नाहीतर काळारामाचं मंदिर असो, अध्यक्ष महोदय यांचा जनाधार घसरला. आणि हे काय म्हणतात तर मुस्लिम आणि दलित समाजाचे समाजामध्ये खोटे कथानक पसरवल्यामुळं महाराष्ट्रात भाजपचा पराभव झाला.
इथे ना आता हे सदस्य सुनील प्रभू आहे इथे, त्याचं नाव घेतो, वैभव नाईक आहे, वरचे कोण दिसतच नाही.
अध्यक्ष महोदय, मुस्लिम आणि दलित समाजाला तुम्ही काही दुधखुळे समजता काय?
अध्यक्ष महोदय, कोणी येऊन काही बोललं की ते त्याच्यावर विश्वास ठेवतील का? मुस्लिम आणि दलित समाजाला स्वतःचा विचार करण्याची कुवत आहे, शक्ती आहे, बुद्धी आहे. ते कोणाचेही ऐक न ऐकता स्वतंत्र बुद्धीनं आजपर्यंत मतदान करत आलेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं म्हणजे इंडिया आघाडीला जो विजय मिळालाय त्यात सगळ्यांनीच मतदान केले, पण सच्चा जो हिंदू आहे, त्या सच्चा जो हिंदू आहे त्या बसल्या बसल्यावर बोलू नये असा आदेश द्या. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या. सच्चा सच्चा अध्यक्ष महोदय, सच्चा जो हिंदू आहे त्या सच्चा हिंदूंनी, खऱ्या रामभक्तांनी इंडिया आघाडीला मतदान केलं आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आम्ही जवळपास तीस पर्यंत गेलो, एकतीस पर्यंत गेलो. अध्यक्ष महोदय, अयोध्येमध्ये सुद्धा, बाकीच्या आता काही महाराष्ट्राच्या बाहेर काही बोलायचं नाही, पण अध्यक्ष महोदय का विरोध झाला?
तरी महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही जाता, मगासपासून तुम्ही जाता, जाऊ नका म्हणून तुम्हाला विनंती करतोय मी.
मी कुठेही जात नाही, फक्त अयोध्येला जातो. मला एक परवानगी द्या अयोध्येला जायची, बाकी कुठेही भारत महाराष्ट्र सोडून जात नाही. अध्यक्ष महोदय, अयोध्येला हा बघा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय किती रामाला सोडला बघा.
साहेब विषय विषयार्थी आहे, विषयार्थी
फैजाबाद अयोध्या फैजाबाद मध्ये आहे, पण आम्ही अयोध्या म्हणतोय, तेही त्यांना आवडत नाही.
जयंतराव विषयार्थी या. जयंतराव माझी विनंती आहे, विषयार्थी या.
अयोध्येचा द्वेष का, इतका राग अयोध्येच्या रामाच्या विरोधी का गेलाय तुम्ही इतके? अध्यक्ष महोदय जाऊ दे, पण अध्यक्ष महोदय खरं म्हणजे मी अध्यक्ष महोदय, पण ही ही नोटबंदीची शिक्षा आहे, चुकीच्या पद्धतीने कोरोना हाताळला याची शिक्षा आहे, पंचेचाळीस वर्षात जी महाराष्ट्रात आणि देशात प्रचंड रोज बेरोजगारी वाढली त्याची ही शिक्षा आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राने आता निर्णय घेतलेला आहे की या विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारच्या विरोधात आपण मतदान करायचं. आमचे सुधीर भाऊंनी घोषणा केलेली होती डिसेंबर बावीस मध्ये. सुधीर भाऊ म्हटले की आम्ही तेवीसचा राज्याभिषेक सोहळ्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आणि तलवार भारतात आणू. आता दोन हजार चोवीसचा राज्याभिषेक सोहळाही होऊन गेला, पण अध्यक्ष महोदय अजून वाघनखे आणि जगदंबा तलवार भारतात आलेली नाही. दोन हजार तेवीसच्या राज्यपाल भाषणामध्ये देखील त्याचा उल्लेख होता, आता चोवीसच्या राज्यपालांच्या भाषणात देखील उल्लेख आहे. मी राज्यपालांना किती ऑकवर्ड करायचे ह्याला काहीतरी मर्यादा ठेवा. ही काही वाघनखं येत नाहीत, तलवार काही जगदंबा तलवार येत नाही. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळं शिवाजी महाराजांचं स्मारकही तुम्ही करत नाही, त्यांच्या वस्तू इंग्लंडला अडकलेल्या आहेत त्याही परत आणू आणू शकत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आता मतं मागायचा तुम्हाला कोणताही अधिकार राहिलेला नाही.
जयंतराव, चाळीस सदस्य आहेत, मेहरबानी करा.
जी सर, लगेच करतो. आता सगळं गेलंय. जो बूंद से गई वो हौद से गई वो बूंद से नहीं आती, अशी जी बूंद से गई वो हौद से नहीं आती, तसं हौद काल उघडा केलेला आहे, बऱ्याच गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. पण अध्यक्ष महोदय, ज्यांचं आयुष्यच सरकारचं अडीच महिन्याचं आहे शिल्लक उरलेल्या काळात, त्यांच्या आश्वासनावर महाराष्ट्र विश्वास ठेवणार नाही. आणि म्हणून राज्यपालांच्या अभिभाषणाला मी विरोध करतो. राज्यपालांचं अभिभाषण हे ऐकत असताना मी शेवटची एकच खंत व्यक्त करतो की संजय आमचे केळकर किंवा अतुलजी आमचे बसलेले आहेत, आमचे सागरजी आहेत, अध्यक्ष महोदय, ही खरी भारतीय जनता पक्षाची माणसं, ही निष्ठावंत माणसं, यांनी आयुष्य त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या विचारांसाठी वेचलं. नाही, ते थोडी भाजपचे आहेत, तुम्ही तिघ भाजपचे, तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते ते सगळीकडे फिरून आलेले आहेत.
जयंतराव, जयंतराव, मी आता अध्यक्ष खुर्चीवर बसला म्हणून मी काय उत्तर सांगू शकत नाही.
आपण बोलायचंच नाही साहेब, माझं फक्त ऐकायचं.
तुम्ही मेहरबानी करा, मेहरबानी करा.
त्यावेळी शेवटचा मुद्दा, मी
मी अध्यक्ष अध्यक्षाच्या खुर्चीवर बसला म्हणून काही गोष्टी मी सांगू शकत नाही, एवढंच सांगतो.
बोलायचंच नाही तिथं, ती ती जागा न बोलण्यासाठीच आहे.
ज्यावेळी मी जेव्हा काही गोष्टी सांगेन ना, तर तुम्ही म्हणाल कोणतर तुम्ही जे निर्णय घेतले ते योग्य योग्य घेतले म्हणून, हे सांगतो.
ते आपली खाजगी चर्चा झाली ना, आपण ज्यावेळी
मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे म्हणून जास्त काय बोलत नाही.
आप तुमच्या सगळ्या परिस्थितीची वस्तुस्थितीची मला जाणीव आहे, म्हणून मी काय बोलतोय का, मी ह्या तिघांवर बोलतोय.
ह्या विषय
हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी, लहानपणापासून या विचारावर वाढलेले श्रद्धेने त्यांना इकडे बसून हे नवे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत, हे हे कोपऱ्यात आणि हे इकडं, त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले, परत गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळे अध्यक्ष महोदय, ही जी ही जी खंत आहे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची, त्याच्यामुळे लोकसभेची परिस्थिती अशी झाली आहे आणि विधानसभेतही यांचा पराभव होईल आणि भारतीय जनता पक्ष खरा जो आहे तो शिल्लक राहील अशी माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू, सन्माननीय.